नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनेल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव आवाखाली एकशे पासष्ट क्विंटल किमान दर आहे तीन हजार दोनशे एक कमाल दर आहे चार हजार चारशे अकरा सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये पुढील बाधार समिती आहे बार्शी जिल्हा सोलापूर आवाकालेली एकशे सहा क्विंटल किमान आहे चार हजार शंभर कमाल दर आहे चार हजार तीनशे सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये बाधार समिती आहे माजलगाव जिल्हा बीड आवाकली दोनशे नऊ क्विंटल आहे चार हजार रुपये कमाल दर आहे चार हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये पुढील बाबादार समिती आहे कारंजा जिल्हा वाशिम आवाकल्ली बाराशे क्विंटल किमान चार हजार पन्नास कमाल दर आहे चार हजार चारशे पंच्याण्णव सर्वसाधारण दराई चार दर